आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज नागपुरातील दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष तथा धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी आणि अखिल भारतीय धम्मसेना यांच्या संयुक्त वतीनं भदंत ससाई यांच्या उपस्थितीत दीक्षाभूमी इथं बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी भिक्खू संघ तसंच उपासक उपासिकांनी सामूहिक भीमगीत गायलं. तसंच भदंत ससाई यांनी अनुयायांना मार्गदर्शन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताह अंतर्गत घर घर संविधान या शासनाच्या महत्वाकांक्षी उपक्रमाचा प्रारंभ राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज करण्यात आला. प्रत्येक व्यक्तीच्या स्वातंत्र्याचं रक्षण करणाऱ्या आपल्या राज्यघटनेची उद्देशिका नागपूर जिल्ह्यातील दहा लाख घरात शासन पोहोचवणार आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. दीक्षाभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑडिटोरियम इथं आयोजित अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. नागपुरातील दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वतीनं भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाप्रसंगी आपलं संविधान आपला स्वाभिमान या अभियानांतर्गत तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आणि उद्या पंधरा एप्रिल रोजी भारताच्या संविधानाचा अमृत महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर परिसरात करण्यात आलं आहे. उद्या पंधरा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखन आणि भाषणांवर आधारित डॉक्टर विनोद इंदुरकर लिखित आणि दिग्दर्शित क्रांतिविचार हे महानाट्य सायंकाळी साडेसहा वाजता सादर केलं जाणार आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय क्षेत्रीय कार्यालय नागपूर एन एस एस सामाजार्थिक सर्वेक्षण ऐंशीव्या फेरीवरील एकदिवसीय क्षेत्रीय प्रशिक्षण शिबिर उद्या दिनांक पंधरा एप्रिल मंगळवार रोजी राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय क्षेत्रीय कार्यालय C G O complex Seminary Hills Nagpur इथं आयोजित करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.